तलवार बाळगून इंस्टाग्राम, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने ताब्यात घेतलंय. संभाजी सुभाष जराड, 32 वर्ष, ताब्यात घेतलेल्या तरुणाचं नाव आहे. जालना येथून ताब्यात घेऊन त्याकडे तलवारीच्या अनुषंगाने विचारणा केली. तलवार ही त्याचा मित्र विशाल बाबासाहेब धोंगडे, 23 वर्षे, याच्याकडून आणून व्हिडिओ तयार केला व त्यास परत केल्याचं सांगितलंय. पोलिसांनी विशाल धोंगडे यास जालना येथून ताब्यात घेतले. तलवारीबाबत विचारणा केली असता तलवार काढून दिल्याने ती तपासकामी जप्त केली. दोन्हीही आरोपीविरुद्ध सरकारतर्फे फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाणे जालना येथे कलम 425 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर काय सांगाल, काय कारवाई केली?
काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये संभाजी सुभाष जराड, वय 32 वर्ष, राहणार काटखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना, हा तलवारीसह याने स्वतःचा एक व्हिडिओ व्हायरल केला होता. सदरील व्हिडिओची माहिती घेतली असता, सदरील पोस्टवरून माहिती घेतली असता, संभाजी यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरील तलवार ही विशाल बाबासाहेब धोंडगे, वय 23 वर्ष, राहणार चौधरी नगर, तालुका जिल्हा जालना, मुळगाव भिलपुरी याच्याकडून आणून व्हिडिओ बनवला होता असे सांगितले. त्यावरून आपण याचे विशाल धोंडगे याच्या घरी जाऊन त्याची घरझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक तलवार तपासकामी जप्त करण्यात आली आहे. सदरील तलवारी संबंधाने दोन्ही आरोपितांविरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे कलम 425 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने, त्यामध्ये राजेंद्र वाघ, सागर बाविस्कर, देवीदास भोजने, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, भागवत खरात, अशोक जाधव या टीमने केलेली आहे.
सर, सध्या सोशल मीडियावर काही तरुण होण्यासाठी, व्हायरल होण्यासाठी काही हत्यारं वगैरे करतात. काय आवाहन कराल या तरुणांना?
सोशल मीडियावर जालना पोलिसांचं तसेच जालना पोलिसांच्या सायबर सेलचं लक्ष आहे. जे जे असे आक्षेपार्ह व्हिडिओ आम्हाला दिसतात, मिळून येतात, त्यावरून आम्ही सदरील इस्मांना विचारपूस करतो व आतापर्यंत त्या संबंधाने भरपूर कारवाया व गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आणि नवीन तरुण लोकांना आमचं एवढंच आव्हान असेल की आपण या प्रसिद्धीसाठी अवैध मार्गाने शस्त्र वगैरे व्हायरल करू नये, जेणेकरून समाज माणसात दहशत निर्माण होईल. जर असं कोणी केल्यास त्याच्यावर पोलीस लक्ष ठेवून आहे व त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल.